कधीतरी या जगापासून खूप दूर एकांतात, जिथं आपल्याला कुणी ओळखत नसेल अशा ठिकाणी जाण्याची इच्छा होईल, तेव्हा समजून घ्या स्वतःचा नव्याने शोध घेण्याची वेळ आली आहे. बदललेल्या परिस्थितीला स्वीकारलं की माणसांचं बदलणं जास्त खटकत नाही. पात्रता नसलेल्या लोकांना किंमत दिली की ते त्याची परतफेड तुमच्या चरित्रावर घाव करून करतात. लग्न म्हणजे पुनर्जन्म असतो स्त्री आणि पुरुषाचा. स्त्रीचं घर बदलतं आणि पुरुषाच्या जबाबदाऱ्या बदलतात. जर पुरुषाला कळलं की स्त्री त्याच्याशिवाय राहू शकत नाही तर पुरुष तिच्यावर आपली संपूर्ण दुनिया अर्पण करतो. पण हीच गोष्ट जर एखाद्या स्त्रीला कळली की पुरुष तिच्याशिवाय राहू शकत नाही तर ती त्याचं जगणं हराम करून टाकते. कुठून का होईना थोडा शांततेचा श्वास मिळावा, या अंधाऱ्या प्रवासात थोडा प्रकाश मिळावा. स्वाभिमान गहाण ठेवून जिंकलेल्या बाजीला यश म्हणत नाहीत.